आज खरं तर आम्ही साहेबांची सदिच्छा भेट घेण्यासाठी आलो होतो. साहेबांना अकोला तालुक्यातील आढावा दिला. साहेब जुलै महिन्यामध्ये आमच्या अकोला तालुक्यात शेतकरी मेळाव्यासाठी आले होते. त्यानंतर मागच्या आठवड्यामध्ये आदरणीय जयंत पाटील साहेब यांचं शिवस्वराज्य यात्रा आमच्या अकोला तालुक्यात आली आणि ती यात्रा राज्यातली सर्वात मोठी शिवस्वराज्य यात्रा होती. खरं तर आढावा देण्यासाठी साहेबांना आलो होतो. साहेबांनी जुलै महिन्यामध्येच त्यांचा आशीर्वाद माझ्या पाठीशी दिलेला आहे आणि त्या पद्धतीने आम्ही कामकाज देखील चालू केलेलं आहे. एक प्रामाणिक कार्यकर्ता, प्रामाणिक शिलेदार म्हणून आम्ही काम करतोय. आणि राहिला विषय पुढचा, तर तो आदरणीय साहेब योग्य वेळेस तो जाहीर करतील.
काही दिवसापूर्वी पिचडांनी पण यांची भेट घेतली आहे, ते साहेबांना सोडून भाजपमध्ये गेले होते, मग त्यानंतर ही भेट आहे तुमची, असं काही?
नाही, तसं काही नाहीये. अनेक जणांना कळतंय का महाविकास आघाडीचं सरकार या राज्यात येणार आहे आणि महायुतीतले अनेक लोक आदरणीय साहेबांना भेटायचा प्रयत्न करताय, कारण की सत्तेत राहणं प्रत्येकाला आवडतं, तर त्यामुळं काय आम्हाला चिंता नाहीये. साहेबांनी त्यांचे आशीर्वाद आमच्या पाठीशी दिलेले आहेत, त्या पद्धतीने आम्ही काम करतोय. आणि काही अकोला तालुका हा पवार साहेबांचा बालेकिल्ला आहे. गेल्या 30 वर्षांपासून साहेबांच्या विचाराचाच माणूस तिथं निवडून येतो, त्यामुळे येणाऱ्या काळातही तिथं तुतारी वाजल्याशिवाय राहणार नाही.
मग आमदार सोडून गेले ना पण?
आमदार सोडून गेले कारण की ते गद्दार निघाले. लोकांनी मागच्या वेळेस त्यांना वर्गणी काढून निवडून दिलं आणि कुठंतरी काहीतरी मिळतंय म्हणून आदरणीय पवार साहेबांच्या पाठीमध्ये खंजीर खुपसण्याचं काम त्यांनी केलंय. आणि ह्या अकोला तालुका आमचा जो पुरोगामी तालुका आहे, डाव्या विचाराचा तालुका आहे, तो येणाऱ्या 2024 मध्ये त्यांना योग्य जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I'm telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.
25 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विना टाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त 10 मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि लेझर सेंटर, CTR company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क 8888173100.